त्याला विचारा बरं कुणीतरी पत्राने पत्रकाराने की किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे. अरे आमची आम्हाला लाज वाटते की हा बीड जिल्हा एवढा मागासलेला आहे की एक लाख बहात्तर हजार हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि सात लाख त्र्याऐंशी हेक्टर आपली जमीन जिरायती आहे. म्हणून पासष्ट टक्के आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का, तर आपल्या जमिनीला पाणी नाही. ह्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेच्या मनगटात ताकद आहे, मनगटात ताकद आहे, पण शेतात पाणी नाही. म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या ताकदीनं ऊस आमच्या बीड जिल्ह्यातला ऊस तोड मजूर तोडतो. गोष्ट नाही. अरे किती दिवस जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे. महायुती म्हणून सांगतोय, बहीण भाऊ म्हणून सांगतोय, प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून सांगतोय, ही संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीचं एकशे बासष्ट कोटीचं गोदावरीचं तुटीचं खोरं ज्याच्यात सत्तावन्न टीएमसी पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे. पाच वर्षामध्ये सात लाखाच्या पेक्षा जास्त जमीन ही बागायत करण्याचा शब्द आज या निमित्ताने या ठिकाणी आम्ही देतो. हे बीड जिल्ह्याला पाहिजे. मला सांगा, प्रीतमताईच्या कार्यकाळात या बीड जिल्ह्यात जेवढे हायवे झाले, हायवे झालेले आपल्याला माहिती आहेत, अतिशय चांगले झाले माहिती आहेत. आता हायवे चांगले झाले तर समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का? आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे. की रस्ते झाले म्हणून विकास झाला, रस्ते चांगले झाले म्हणून काही ठिकाणी जाताना, आता बिडावून मांजर सुंब्याकडे जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो. आता तुम्ही गेला नाही, मी गेला नाही, मलाही माहित नाही नेमकं काय आहे ते, बरोबर? मग मला सांगा, हा रस्ता जाताना हा रस्ता कुठल्या जातीतल्या माणसाचा जातोय? हा रस्ता झाल्यानंतर कुठल्या जातीतल्या माणसाच्या जमिनीचा भाव वाढणार आहे? मग विकासामध्ये कधी जात पात येत नाही. आज हे मोठे सगळे हायवे झाले, तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही गळ्याच्या सांगा. अरे पंकजा ताईला या ठिकाणी तुम्ही संधी दिली तर पुढच्या पन्नास वर्षात पन्नास वर्षाचं पाचच वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे.
अरे ही दोन्हीची जोड आहे. केंद्रामध्ये त्यांची जी उठबस आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत नुसतं उठबस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे नव्याण्णव टक्के प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील. की म्हणले आम्ही एक वर्षात रेल्वे, अरे पटरीत आमची सगळी आणली, बीडापर्यंत रेल्वे आली, आता राहिलंय काय? मुद्दा हा नाही की एक वर्षामध्ये परळीहून नगर मुंबईला रेल्वे जाईल. मुद्दा आमच्यासाठी हा आहे की पंकजाताई या भागाच्या खासदार म्हणून ज्यावेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदियाळीमध्ये बसताल त्यावेळेस परळीहून बीड मार्गे आष्टी मार्गे वंदे भारत पाच तासात मुंबईला गेली पाहिजे. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक सोपी तुम्ही कुणीही समजायची गरज नाही. कुठलीही निवडणूक, कुठलीही लढाई ही सोपी नसते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी ज्यांना ज्यांना आव्हान केलं, ज्यांना ज्यांना स्वर्गीय मुंडे साहेबांचा नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला, ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला, त्या सगळ्यांना माझ्या सहित सगळ्याला आव्हान आहे. ही निवडणूक जरी तेरा तारखेला मतदान होत असलं, याचा निकाल चार जूनला आहे. तीन जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे. हे विसरू नका, हे विसरू नका. स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले. आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, भराक जे प्रयत्न केला, पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीचं ही तख्त राखतो मुंडे साहेबांचे. आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे. पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचं आणि केंद्रात पाठवायचं आहे. ही आणि हे जर तुम्ही विसरलात, तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला किती कसे मॅनेज होतील. आज खाली ज्या पद्धतीनं वातावरण आहे, पण एक सांगतो, आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे, या महायुतीवरती विश्वास आहे. दोंडे साहेब, आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो, तुमचे अर्धे वाढले पाहिजेत, शंभर टक्के वाढले पाहिजेत. पण एक सांगतो की ह्या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो सगळ्यांचं व्यवस्थित आहे, सगळ्यांनी इमान इतबारे आपल्या पाठीमागचं एक ना एक मत महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो, हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल, बीड जिल्ह्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल. आणि एवढंच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल. हा विजय तुम्ही अविरतपणे कुठल्याही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता काबाड कष्ट करा, हाडाची काड करा, कायम सेवा करायला आहे. पण ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा सहा महिने मी आहेच. अण्णा म्हणले पुढे काय होईल, एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले. खरं तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते. आजी तर बसले होते, हे सगळेच बघायला लागले. ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते. पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे, तुम्ही काही काळजी करू नका. फक्त आपली आपली मतं ताईच्या आपल्या झोळीत टाका. हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतो, एवढी हात जोडून विनंती आहे. अरे मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे कुठंतरी, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे. म्हणून हात जोडून माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक निर्णायक आहे, ही निवडणूक निर्वाणीची आहे, ही निवडणूक या बीड जिल्ह्याचं येणारा पन्नास वर्षाचं विकासाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याच्या देशाच्या सार्वभौम सभागृहात मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं करण्यासाठी पंकजाताईंना पाठवायचं आहे. हे संकल्प आणि हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा. आणि चार तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला तर चार तारखेला आनंदाचा गुलाल आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणीत की पुन्हा मुंडे साहेब आपल्यात आले. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.